नमस्कार, माझं नाव संजय गाढवे. कृषी उद्योजक भारत ह्या प्रकल्पाच्या अंतर्गत आपण आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुक्यातील निमोण या गावी आलेलो आहे. आज मला महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी खास करून खूप अमेझिंग जबरदस्त असा रिझल्ट मला या ठिकाणी दाखवताना अत्यंत आनंद होतोय. आज मी निमोण या गावामध्ये श्री प्रकाश गाडेकर साहेब यांच्या प्लॉटवरती या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त चारा उत्पादन हे प्रोजेक्टवरती कृषी उद्योजक भारतने काही गोष्टी सुचवल्या होत्या आणि श्री प्रकाश गाडेकर यांच्या शेतावरती प्लॉटवरती आलेला खूप जबरदस्त असा रिझल्ट मला इथं या ठिकाणी तुम्हाला दाखवायचा आहे. मी जास्तीचं काही न बोलता आज मी प्रत्यक्ष जे शेतकरी आहेत प्रकाश गाडेकर साहेब आणि हा प्रोजेक्ट या ठिकाणी आपण राबवतोय ते Shri Arif Shaikh sir, doctor Arif Shaikh sir हे दोघेही या ठिकाणी आहेत आणि आज मला त्यांच्या दोघांच्या माहितीतून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अतिशय उत्कृष्ट माहिती या ठिकाणी तुमच्यासमोर आणायची आहे. तर आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी केली तर त्यावेळेला ऐन थंडीचा काळ होता, म्हणजे थंडीमध्ये चारा पीक हे कधी जास्तीचं वाढत नाही, परंतु त्यावेळेला तुम्ही लागवड करायची डेअरिंग केली कारण कृषी उद्योजक भारतचा सल्ला तुमच्या पाठीमागं होता.
हो हो वाढत नाही. हो.
ओके, मग लागवड करत असताना तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये कशा पद्धतीने ही लागवड केली हे सुरुवातीला सांगा की बियाणं कोणतं वापरलं?
शुगर गेस हे ॲडव्हान्टा कंपनीचं आम्ही बियाणं वापरलं.
ओके, बियाणं सुधारित बियाणं तुम्ही या ठिकाणी वापरलं.
हो, वापरलं.
ओके, त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये सरी कशा पद्धतीने काढली?
अं, सुरुवातीला आम्ही नांगरणी करून अं, त्याला रोटावेटर मारून घेतला आणि त्यामध्ये अं, आपलं जे सेंद्रिय खत आहे ते आणि त्याच्या त्यामध्ये एक
हम्म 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 साधारणपणे आपण जरा सरी कशा पद्धतीने यांनी काढलेली, जरा थोडस सरीचं पण आपण या ठिकाणी हा तर दोन साधारणपणे दीड ते दोन फुटाची ही सरी या ठिकाणी आपण केलेली आहे आणि चार ते सहा इंचावरती याची टोबन पद्धतीने आपण लागवड केलेली.
ओपन केलेली, टोपण पद्धतीने लागवड केली.
ओके, बरं, सुरुवातीच्या काळामध्ये आपण याला खताचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे?
सुरुवातीच्या पिरियडमध्ये आम्ही त्याला अं, चे- चार ते सहा इंचावर आम्ही लागवड केल्यानंतर अं, आंबवणीच्या वेळेस अं, जमीन आमची भुसभुशीत व्हावं याच या यासाठी सेंद्रिय पद्धतीने जी जमीन भुसभुशीत करण्यासाठी जे काय प्रॉडक्ट असतील ते वापरले.
हम्म ओके, सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही बेसल डोसला पण काही प्रोडक्ट याच्यामध्ये वापरले?
हो, सुरुवातीला बेसल डोस पण वापरले. त्यामध्ये त्यामध्ये प्रॉम वापरले सेंद्रिय कर्बासाठी एक अं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक अं, खत वापरले.
काय वापरले त्याच्यामध्ये? आणि सेंद्रिय कर्बासाठी. ओके ओके, तर त्याच्यानंतर साधारणपणे ह्या शुगर ग्रेज ह्या व्हरायटीला हे गोड असल्यामुळे माव्याचा आणि ह्याचा जास्त प्रादुर्भाव होतो खोडकिडीचा, बरोबर?
हो, खोडकिडीचा.
तर याचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलं?
अं, साधारण आता आंबवणी दिल्यानंतर साधारण एक दोन ते तीन दिवसांनी तिची उगवण उगवण झाली. उगवण झाल्यानंतर साधारण आम्ही एक दहा दिवसांनी त्याला दशपर्णी अर्क, हो, प्रिव्हेंटिव्ह बेसिसला माव हा मावा यायच्या आधी आम्ही त्याला दशपर्णी अर्क अं, फवारणी केली त्याची स्प्रे.
प्रिव्हेंटिव्ह बेसिसला, म्हणजे मावा यायच्या अगोदर तुम्ही केलं. ओके ओके हम्म एक विसाव्या दिवसानंतर तुम्ही अजून काय केलं पुढे?
पुन्हा आम्ही विसाव्या दिवसांनी ते आमचे जे पीक वरती आले होते तर त्याचे चांगले फुटवे यावं त्यासाठी तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे प्रोडक्ट असेल ते फुटवे चांगले वाढत, हा पेशी विभाजनात जे पावडर हा वाढवतो त्यासाठी ते प्रॉडक्ट वापरले.
हम्म पेशी विभाजनासाठी तुम्ही फुटवे वाढत म्हणून. ओके. आणि साधारणपणे त्याच्यानंतर चाळीसाव्या दिवशी परत तुम्ही याच्यामध्ये
हो, चाळीसाव्या दिवशी पण पुन्हा ते जे विसाव्या दिवशी जे मारलेले पुन्हा चाळीसाव्या दिवशी तेच खत औषध ते वापरलेले.
आणि त्याच्यासोबत तुम्ही काही मायक्रोन्युट्रिएंट्स आणि ह्या सगळ्या गोष्टी दिल्या होत्या.
हो, मायक्रो हो त्याबरोबर मायक्रोन्यूट्रन पण दिलेले.
ओके. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट मला या ठिकाणी हा जो रिझल्ट आहे हा रिझल्ट मला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला व्यवस्थित दाखवायचा आहे की बाबा कुठलंही चारा पीक हे पीक म्हणून ज्या वेळेला आपण मान मानतो आणि त्या पिकासारखी त्याला खताचं आणि अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करतो तर त्या झाडाला त्या पिकाला आलेले जे रिझल्ट आहेत ते रिझल्ट आपल्याला या ठिकाणी दाखवायचे की आपण फुटव्याचा विषय काढला तर आपण पहिल्यांदा बघू की बाबा आपण या ठिकाणी एक साधारणपणे एक स्क्वेअर मीटरचं पीक आपण कापणी केलेली साधारणपणे इथे ते कापणी केलेलं पीक इथे दिसते. हा, आता याच्यामध्ये जर आपल्याला या ठिकाणी आलेले फुटवे हे आपल्याला मोजायचे असतील तर जर आपण कॅमेरा या ठिकाणी केला तर हे फुटवे जे कट्स आहेत हे आपण मोजू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात फुटवे या ठिकाणी दिसतात. आपण अजून उभे असलेल्या पिकावरचे फुटवे या ठिकाणी मोजू. आतमध्ये या थोडस. आपण या ठिकाणी हे जर फुटवे बघितले तर इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ फुटवे या ठिकाणी दिसतात. जनरली सगळ्याच ठिकाणी ह्या पिकाला अशा पद्धतीचे जबरदस्त फुटवे आलेले आहेत. आणि हे जर फुटवे आपण बघितले की शुगर ग्रेस ही व्हरायटी आज महाराष्ट्रामध्ये ॲडव्हान्टा फार नामांकित कंपनीची व्हरायटी आहे, परंतु जनरली या ठिकाणी जर आपण बघितलं तर मला ॲडव्हान्टा कंपनीचे इथे विक्री अधिकारी पण या ठिकाणी श्री सोमनाथजी कवडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तर मला या ठिकाणी चर्चेमध्ये त्यांना आमंत्रित करायचं की साहेब तुम्ही आपली पहिल्यांदा भेट होती, शुगर ग्रेस काय तुम्ही आम्हाला प्रमोट केलेलं नाहीये, परंतु आम्हाला ते चांगलं वाटलं म्हणून आम्ही शेतकऱ्याला प्रमोट केलं.
बरोबर. नाही. बरोबर.
तर तुम्हाला ह्या प्लॉटवर आल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा कापणी एखाद्या पिकाची होत असते त्यावेळेला एवढे मोठे फुटवे तुम्हाला तुम्ही इतर कुठल्या प्लॉटवर बघितलेले होते का?
हम्म. नाही, फर्स्ट कटला तर कधी एवढे फुटवे बघितलेले नाही आपण. एक ते दोन फुटवे निघतात फर्स्ट कटला, दोन फुटवे बस.
साधारणपणे किती? एक ते दोन फुटवे निघतात. इथं साधारणपणे तुम्हाला सहा ते सात फुटवे ऍव्हरेज दिसत आहेत.
सात सात ॲव्हरेज दिसत आहे दिसत आहे.
ओके. आणि थंडीमध्ये पिकाची वाढ तुम्हाला कसं वाटतं की थंडीमध्ये शुगर ग्रेसची वाढ ही
नाही, थंडीमध्ये ओव्हरऑल आपण शुगर गेज देत पणच नाही, कारण की एक फेब्रुवारी नंतरच आपण शुगर गेज बियाणं प्रमोट करतो.
हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
तर अं, या कन्सेप्टमध्ये तुम्ही दोन महिने आधी खूप चॅलेंजिंग क्लायमेटमध्ये थंडी शुगर गेजची लागवड केलेली आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
या ठिकाणी मला आता श्री आरिफ शेख सरांना इथं निमंत्रित करायचंय की आरिफ शेख सर, या ठिकाणी आपण ज्या वेळेला कृषी उद्योजक भारतच्या माध्यमातून सल्ला दिला तर सुरुवातीच्या काळात आपण इथे जर पाहिलं तर जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवलं, त्याच्यानंतर आपण त्याला जमिनीचा भुसभुशीतपणा वाढवण्यासाठी काही काम केलं, आपण काही सेल डिव्हिजन प्रमोटर या ठिकाणी दिले आणि मायक्रोन्युट्रिएंट आपण या ठिकाणी या सगळ्या गोष्टीला दिलेले आहेत. आता मला या ठिकाणी जर तुम्हाला हे ताट जर आता इथे बघितलं तर ह्या ताटाला आपण थोडंसं मारून पाहू तर अतिशय कडकपणा आणि त्याला भरीवपणा खूप चांगल्या पद्धतीचा आलेला आहे. आणि याच्यामधला रसदारपणा, याच्यामधला जो काही अन्नद्रव्य असलेला रिच असलेला हा चारा तुमच्या समोर जेव्हा तुम्ही देताय तर हे सगळं करण्यामागचा लॉजिक काय होतं बा, हे का करायला लावलं आपण शेतकऱ्याला, एवढ्या सगळ्या गोष्टी का करायला लावल्या, त्याचं कारण काय होतं?
कसं आहे, दुग्ध व्यवसाय जर म्हटला ना की दुग्ध व्यवसाय हा जनावरांच्या आहाराशी संबंधित आहे आणि जनावरांच्या आहाराचा सगळ्यात मोठा भाग हा चारा असतो आणि तो स्वस्त पण असतो.
हम्म. हम्म.
तर चारा जेवढा अधिक असेल आणि जेवढा अधिक सकस असेल तेवढीच पशुखाद्य किंवा मिनरल मिक्सचरची गरज कमी होऊ शकते.
हम्म.
तर आधी आपण तोच विचार केला की जास्तीत जास्त सकस चारा आणि तोही कमी खर्चामध्ये जर शेतकऱ्याला उपलब्ध झाला तर त्याचं दूध उत्पन्न तर वाढू शकतं, दुधाचं उत्पादन, परंतु सोबत एका लिटर मला त्यांना जो काही खर्च येतो दूध तयार करायला त्याची किंमत त्यांना कमी करता येईल, म्हणजे थोडक्यामध्ये त्यांच्या नफ्यात त्याची वाढ होऊ शकते.
हम्म. हम्म. म्हणजे अधिक अधिक सकस चारा जर दिला तर पशुखाद्याचा आणि मिनरल मिक्सचरचा खर्च कमी होऊ शकतो असं तुमचं म्हणणं आहे.
सकस चारा दर दिला कमी होऊ शकतो. बरोबर.
आता आपण त्यांचा अनुभव विचारू, कारण साधारणपणे एक दहा एक दिवस झाले तुमचे हे साधारणपणे तुम्ही कटिंग करायला सुरुवात केली, तर ताई पण इथं आहेत, कारण प्रत्यक्ष जर दूध पिळायचा विषय आला तर त्यांचा संबंध येतो.
हो, बरोबर.
तुम्हाला तुम्हाला प्रश्न एकच विचारायचा आहे की तुमचं दूध हा चारा दिल्यानंतर वाढलं का?
हो, वाढलं.
साधारणपणे किती लिटर दूध वाढलंय तुमचं?
तीन ते चार लिटर.
चार लिटर साधारणपणे फरक पडलेला आहे. ओके, आता मला एक गोष्ट समजून घ्यायची का तुमच्या गायी वेल्यानंतरचा दिवस किती झाले?
गाई दोन ते तीन महिने झाले,
तीन महिने.
तीन महिने झालेले.
तीन महिने झाले.
आता या ठिकाणी मला परत डॉक्टर साहेबांना आमंत्रित करायचे की समजा कुठल्याही गायीचं दूध वाढण्याचा जो पिरियड असतो तो साधारणपणे किती दिवसाचा असतो?
कसं आहे, एका वेतामध्ये आपण गायचे तीन टप्पे असतात दुधाचे, पहिले तीन महिने, नंतर मधले तीन महिने आणि शेवटचे तीन महिने. तर कोणत्याही जनावराचं पन्नास टक्के दूध हे पहिल्या तीन महिन्यात तुम्हाला मिळतं, म्हणजे मॅक्झिमम सगळ्यात जास्त दूध तुम्हाला पहिल्या तीन महिन्यात मिळू शकतं. त्याच्यानंतर ते हळूहळू कमी होत असतं. आणि हा फार माझ्या दृष्टीने तरी इतका उत्कृष्ट असा परिणाम आहे की जिथे गाईचं दूध कमी व्हायला सुरुवात होते तिथे यांचं दूध वाढतं.
दूध वाढते असं का झालं असं असं तुमचं म्हणणं?
आता सगळ्यात सोपं आहे, म्हणजे गाईचा कोण पशुचा आहार ज्यावेळेस आपण कॅल्क्युलेट करत असतो तर तो ड्राय मॅटर या गोष्टीवर, म्हणजे त्या चाऱ्यामध्ये जर पाणी बाजूला केलं तर जो काही शुष्क अंश उरतो त्याला,
थोडक्यात जर आपण सांगायचं झालं तर याला जो आवाज येतो हा ड्राय मॅटरचा आहे.
हा, तर जास्तीत जास्त ड्राय मॅटर जर आपण त्या जनावराला पुरवलं तर त्या ड्राय मॅटरचं रूपांतर जे आहे ते दुधामध्ये जास्तीत जास्त होऊ शकतं, म्हणजे त्याचा आहार हा पूर्णपणे कंप्लीट होऊन जातो,
हम्म. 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 आणि म्हणून मग साधारणपणे असं सांगितलं जातं की जनावराला जेव्हा एखादा चारा दिला जातो तेव्हा त्याच्या शारीरिक गरजा भागून जे काही उरतं त्याच्यातून त्याचं दूध निर्माण होतं, आणि ह्या चाऱ्यामध्ये त्याच्या गरजा भागून परत दूध निर्मितीसाठी असलेले घटक आपण याच्यामध्ये
त्याचं त्याचं दूध
दिली
टाकलेले. आता हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा जर मला सांगायचा असेल तर पशुखाद्य आपण जे वापरतोय तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही आता पशुखाद्य पण कमी कमी करायला लागले.
करा
अर्धा ते एक किलो साधारणपणे पशुखाद्य आपण प्रत्येक जनावराचं कमी करतोय.
कमी
आणि कमी करत असताना सुद्धा तुमचं दूध कमी होतंय का वाढते?
नाही, दूध टिकून असते, दूध हो कमी केलं तरी दूध टिकून आहे आज.
टिकून म्हणजे पशुखाद्य कमी केलं तरी दूध टिकू नये, वाढू नये. बरोबर. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला सांगायचा डॉक्टर की ह्या चारा व्यवस्थापन करताना आपण एकही टक्का रासायनिकचा वापर केलेला नाही.
नाही.
याच्यामध्ये आपण स्प्रेला सुद्धा दशपर्णी अर्क वापरला, जमिनीमध्ये सुद्धा आपण कुठल्याही प्रकारचं केमिकल टाकलेलं
दशपर्णी अर्क
केमिकल काहीच नाही,
नाही, तरी सुद्धा याची क्वालिटी जर पाहिली तर हिरवा गार आणि अतिशय व्यवस्थित चारा आहे. याला कुठल्याही प्रकारचा किडीचा पण प्रादुर्भाव बिलकुल नाही.
प्रादुर्भाव झालेला नाही.
तर डॉक्टर, याच्यामध्ये तुमचं लॉजिक काय होतं की ज्याच्यामध्ये आपण ह्या चाऱ्यामध्ये थोडंही केमिकल वापरलेलं नाही?
हे बघा कसं आहे, भारताचा दुग्ध व्यवसायाचा जर विचार केला तर आपलं दूध आजही म्हणजे गेली स्वातंत्र्य म्हणून जर सत्तर एक वर्ष झाली असते आजही आपलं दूध एक्सपोर्ट होत नाही.
हम्म. हम्म.
कारण दुधामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रासायनिक अंश किंवा अँटीबायोटिकचा अंश सापडतो. तर आपला प्रयत्न हाच होता की हा कोणत्याही कीटकनाशक किंवा कोणत्याही रासायनिक फवारणीचा अंश त्या चाऱ्यामध्ये येऊ नये. जर चाऱ्यात नसेल तर गाईच्या पोटात नसेल आणि गाईच्या पोटात नसेल तर ते दुधामध्ये येणार.
म्हणजे साधारणपणे कमीत कमी केमिकल असलेलं दूध आपण या ठिकाणी, कारण जमिनीमध्ये पूर्वीचं केमिकल असण्याची शक्यता आहे, पण अजून सहा सात महिने ज्यावेळेला आपण इथून जाऊ तर ज्यावेळेला ह्या चाऱ्यातून शंभर टक्के केमिकल फ्री दूध या ठिकाणी येणार आहे आणि त्या दुधाला निश्चितपणे जादाचा बाजारभाव मिळणार आहे.
बरोबर.
अजून एक मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे, फक्त दूध वाढलं का तुमचं फॅट एस एन एफ पण वाढले
फॅट पण एक ते दोन पॉईंट वाढलेले
वाढलेले. तर हे सुद्धा आपल्याला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की त्यामुळे आपल्याला जास्तीचा बाजारभाव या ठिकाणी मिळतो.
बरोबर.
मिळेल.
आता डॉक्टर, या ठिकाणी एक अजून प्रश्न मला असा विचारायचा की ज्यावेळेला केमिकल युक्त चारा जनावरांच्या पोटात जातो तेव्हा त्याच्या लिव्हरवरती पण बराच मोठा परिणाम होत असतो.
हो, कारण जसं चारा पचवायचं काम लिव्हरचं आहे तसं त्या चाऱ्यासोबत येणारे जे काही विषारी पदार्थ आहेत ते त्याचं विघटन करणं आणि शरीराबाहेर टाकण्याचं काम सुद्धा लिव्हरचंच असतं. बऱ्याच वेळा होतं काय की जर आहारामध्ये म्हणजे एकूण चाऱ्यामध्ये जर कीट रासायनिक अंश जास्त असेल तर लिव्हरचं कार्य हे जास्तीत जास्त विष बाहेर काढण्यामध्येच लिव्हर जे आहे ते व्यस्त होऊन जातं आणि त्याच्यामुळे चारा पचन किंवा रक्तनिर्मिती आणि इतर जी कार्य आहेत ती लिव्हरची ती काहीशी मंदावतात. म्हणजे थोडक्यामध्ये लिव्हरची कार्यक्षमता मंदावते
आणि जनावरांच्या आरोग्यावर परिणाम होतो.
आणि त्याचा सरळ सरळ परिणाम हा जनावरांच्या आरोग्यावर होतो. कारण लिव्हरचंच काम आहे प्रोटीन तयार करणं, अन्नपचन करणं, हिमो
त्याचा सरळ अर्थ हा पण होऊ शकतो की फॅटवरती सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो, राईट.
हो हो सगळं.
तर हे सुद्धा याच्यामधनं वाचणार आहे. आता अजून एक मुद्दा गाडेकरजी, तुम्ही सांगितलं की मी सुरुवातीच्या काळात जे शेणखत टाकलं सुरुवातीला तर ते फॉस्फरस युक्त शेणखत टाकलं, त्याला आपण प्रॉम म्हणतो.
हो,
याचा नेमका काय लॉजिक होतं का आपण फॉस्फरस का टाकला इथे?
महाराष्ट्राच्या जमिनीमध्ये फॉस्फरसची फॉस्फरसची उपलब्धता फार कमी आहे, तर त्यामुळे चाऱ्यात ती नसते आणि चाऱ्यात नाही म्हणून जनावरांच्या शरीरात फॉस्फरस नसतं किंवा दुधामध्ये फॉस्फरस नसतं. आणि जर फॉस्फरस गायीच्या शरीरात जर कमी असेल तर वंधत्वाच्या समस्या असतील, गर्भधारणेच्या समस्या असतील किंवा रक्त कमी असण्याच्या समस्या असतील, म्हणजे बऱ्याचशा समस्यांचं मुळापाशी फॉस्फरस हा हे खनिज असतं.
थोडक्यात भाकट काळ जो आहे जनावरांचा हा जास्त म्हणजे वेतांची संख्या वाढते, म्हणजे जनरली जर हा बोला बोला
हो, आणि आणि त्यामुळेच आपण काय केलं की फॉस्फरस हे खनिज मिनरल मिक्सचरच्या स्वरूपात न देता आपण ते जमिनीतच वाढवलंय, जमिनीत वाढवलंय. त्याच्यामुळे आज तुम्ही हा जो टणकपणा बघताय हा कॅल्शियम आणि फॉस्फरसचा संयोग आहे.
ओके.
आणि चाऱ्यामध्येच भरपूर प्रमाणामध्ये फॉस्फरस आल्यानंतर ते जनावरांच्या पोटामध्ये सुद्धा जाणारे, म्हणजेच पर्यायी
थोडक्यात त्याचा भाकड काळ जो आहे जनावरांचा तर तो भाकड काळ कमी कमी होतोय, म्हणजे वेतांची संख्या वाढते साहेब.
हो नक्की
जनावरांचं आयुष्य जर वीस वर्षाचं असेल तर त्यामध्ये जास्तीत जास्त वेतन त्या जनावरांना दिली पाहिजेत. मग सहा ते सात वेतांनंतर आपण जे जनावर विकतोय ते जनावर आपल्याला जास्ती दहा पंधरा वेतांपर्यंत सुद्धा ते टिकवता येऊ शकते. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला एक शेवटचा या ठिकाणी सांगायचा आहे की बाबा आपण जे काय हे शुगर ग्रेज व्हरायटीचं जे काय चारा ऍडव्हान्स चारा आपण या ठिकाणी दिलाय, याला एवढे हाय न्यूट्रिशन आपण दिले आणि उत्पादन केले, त्याचं दूध वाढलं, पशुखाद्याचा खर्च कमी झाला, तुमच्या जनावरांचं लिव्हर चांगलं झालं, फॉस्फरस असल्यामुळं वेतांची संख्या वाढण्यामध्ये भाकड काळ.
लिव्हर चांगली, प्रतिकारशक्ती चांगली वाढली,
पण अजून एक फायदा याच्यामधून झालेला आहे साहेब, तो सांगायचा राहिला की तो असा की कमीत कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन, बरोबर.
उत्पादन हो
तर या ठिकाणी परत एकदा कवडे साहेब तुम्ही या, मला तुम्हाला या ठिकाणी आमंत्रित असं करायचं की शुगर ग्रेज ह्या व्हरायटीचं साधारणपणे तुमच्या कंपनीचा दावा किती, एकरी किती टन उत्पादन तुम्ही घेता?
आमच्या म्हणजे कंपनीचा दावा अं, साधारण साठ टनापर्यंत आहे, पण ओव्हरऑल म्हणजे आपल्या या भागात जर बघता, संगमनेर तालुक्यात बघता तर पंचेचाळीस ते पन्नास टनाच्या वर आजपर्यंत मी बघितलेलं नाहीये.
साठ टन. निश्चितपणे. ओके. आता आपण जर बघितलं तर आपण एक स्क्वेअर मीटर मधला चारा या ठिकाणी कट केलेला आहे आणि त्याची मोळी या ठिकाणी बांधलेली आहे.
बरोबर, बांधलेली आहे.
तर आता जर आपण थोडंसं आतमध्ये येऊन तर थोडं ती मोळी आतमध्ये घ्या. आपण नेमका एका एकरामध्ये किती किलो चारा आपण ह्या प्लॉट मधून उत्पादन केलेलं आहे तर याचं पण प्रात्यक्षिक आपल्याला या ठिकाणी दाखवा.
बघा
सर तुम्ही ते डायरेक्ट मोळीच इकडे घ्या, आलं लक्षात. आणि आपल्याला याचं वजन करून दाखवायचं कारण एका स्क्वेअर आता आपण ह्या प्लॉटमध्ये कृषी उद्योजक भारतच्या सल्ल्यानुसार जो चारा पिकवलेला आहे याचा एक स्क्वेअर मीटर मध्ये साधारणपणे एका एकराला चार हजार स्क्वेअर मीटर असतात.
मस्त, बरोबर.
तर एक स्क्वेअर मीटर मधला चारा आपण या ठिकाणी कट केलेला आहे.
हम्म.
तर साधारणपणे आपण याचं वजन करून पाहूया. ऍव्हरेज जर बघितलं आपण तर साधारणपणे साडे एकोणीस किलोच्या दरम्यान हे दिसतंय आपल्याला, काट्यामध्ये पण दिसतंय. ठीक आहे, ओके ओके. जर आपण कॅल्क्युलेशन केलं एकोणीस पॉईंट अडोतीस गुणिले चार हजार तर साधारणपणे आपण पाहिलं तर पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर टन हा कॅल्क्युलेशन केला तर चारा होऊ शकतो.
टन
कारण एका मीटरमध्ये जर साडे एकोणीस किलो असेल तर त्याला चार हजारांनी गुणलं तर साधारणपणे पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर टन, आपण ऐंशी नाही होऊ शकत कारण ते थोडंसं कमी पडते.
होऊ शकतो. गुणले ऐंशी अठ्याहत्तर
तर साधारणपणे पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर टन चारा ह्या ठिकाणी दिसतो.
हो
निघतो.
तर हा रिझल्ट कंपनी किंवा त्याचा दावा म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
नाही, हा एक्सलंट रिझल्ट आहे. जी काही तुम्ही ट्रीटमेंट दिलेली आहे या प्लॉटला त्याचा हा रिझल्ट आहे.
म्हणजे एका एकरामध्ये जर ऐंशी टन पंच्याहत्तर टन जर चारा दिला, त्याशिवाय आपण थंडीमध्ये याची वाढ कमी झालेली आपण हे गृहीत धरलं तर दुसरी गोष्ट जर आपण पाहिली ना सर, की कंपनीचा दावा काय आहे की एक किंवा दोन स्टेम हे तुमचे पंधरा फुटापर्यंत वाढतात, पण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सहा सहा सात सात फुटवे या ठिकाणी याला आलेले आहेत.
बरोबर, गृहीत धरलं. वाढतात. आलेले आहे.
म्हणजे या प्रत्येक फुटव्याचा ऍव्हरेज दहा फुटाचा जर विचार केला तर आपण ऐंशी फूट हे चारा पीक वाढलेलं आहे.
दहा फुटाचा वाढलेला आहे.
तर आता आपण ह्या गोष्टीचा विचार केला तर शेतकऱ्यांना मला या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की कमीत कमी जमिनीत ज्या ठिकाणी तुम्ही दोन एकर जमिनीमध्ये लागवड करता तर त्याच्यामध्ये एका एकरामध्ये कदाचित पाऊण एकरामध्येच तेवढा चारा तुम्हाला तिथे मिळणार आहे.
मिळणार.
थोडक्यात तुमची जमीन पण बाजूला वाचणार आहे. पण या ठिकाणावर जर आपल्याला जर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टच्या सल्ल्यानुसार ह्या प्रोजेक्टच्या सल्ल्यानुसार जर आपण विचार केला तर शेतकऱ्यांनी जी चारा लागवड केलेली आहे त्या चारा लागवडीचे जे महत्वाचे फायदे आहेत आपल्याला ह्या ठिकाणी बघायचे आहेत. की सगळ्यात महत्वाची गोष्ट, सेंद्रिय पद्धतीने चारा उत्पादन आपण ज्यावेळेला करतो त्यामुळे जमिनीचा ऱ्हास होत नाहीये, जमिनीमधलं सत्व टिकून राहते, हाय न्यूट्रिशन चारा मिळाल्यामुळे जनावरांसाठी योग्य न्यूट्रिशन मिळते, जनावरांचं लिव्हर काम करते, कॅल्शियम मिळते, फॉस्फरस मिळते, प्रोटीन मिळते, शुगर कंटेंट मिळते, एनर्जी लेवल वाढते. थोडक्यात यांची व्हिजिट प्लॉटवरची गोठ्यावरची कमी होते, डॉक्टरांची व्हिजिट कमी होते, तो खर्च कमी होतोय, जनावरांचा भाकड काळ हा हा कमी होतोय.
कमी कमी.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यातून जे दूध निर्माण होणार आहे हे विषमुक्त दूध असणार आहे, ते दूध फॅट एस एन एफ चांगलं होणार आहे, त्याच्यामध्ये वाढ चांगली होणार आहे. अशा पद्धतीचा कृषी उद्योजक भारतचा हा जो काही प्रोजेक्ट आहे तर शेवटला एक शेतकरी म्हणून तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी हा व्हिडिओ बघणार आहेत, तर काय सल्ला द्याल?
माझी सर्व शेतकरी बांधवांना हीच विनंती आहे की तुम्ही सर्व सर्व शेतकऱ्यांनी कृषी उद्योजक भारत अंतर्गत चारा लागवड करावी आणि चांगल्या प्रमाणे उत्पन्न घ्यावे. कमी क्षेत्रामध्ये चांगली लागा उत्पन्न घ्यावे.
त्याच्यामध्ये दुधाची वाढ पण आपली.
दुधाची पण वाढ होते आणि एस एन एफ पण तुमचा वाढतो.
आता या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मला एक गोष्ट सांगायची आहे की ज्या वेळेला आपण एखादं दूध उत्पादन करतो आणि डेअरीला ते दूध घालायला जातो त्यावेळेला त्या डेअरीमधून मिळणारा जो बाजारभाव आहे तो निमूटपणे आपल्याला आपल्या खिशात घालून यावा लागतोय. परंतु त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा आणि जास्तीत जास्तीचा खर्च आहे तुमच्या पशुखाद्याचा, मिनरल मिक्सचरचा, डॉक्टरचा आणि चारा व्यवस्थापनाचा. ह्या प्रोजेक्टच्या अंतर्गत आपल्याला हे तिन्ही खर्च कमी करून दूध वाढवता येते. सगळ्यात मोठं महत्वाची गोष्ट म्हणजे विषमुक्त दूध आपल्याला तयार करता येते. मग मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की दूध धंदा परवडत नाही, दूध धंदा परवडत नाही ही ओरड करण्यापेक्षा सुधारित चारा लागवड, योग्य व्यवस्थापन आणि उद्योजकतेची मानसिकता ठेवून कृषी उद्योजक भारतचा सल्ला जर ऐकला तर तुमच्याही गोठ्यावरती असेच अमेझिंग रिझल्ट येऊ शकतात. तुमच्याही दूध धंद्यामध्ये तुम्ही प्रॉफिटमध्ये जाऊ शकता. आम्हाला या ठिकाणी फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की मानसिकता तुमची जर असेल तर आम्ही येतोय तुमच्या गोठ्यावर तुमच्या दुधातला खर्च कमी करण्यासाठी आणि तुमचं उत्पादन वाढवण्यासाठी. नमस्कार.